आगामी विधानसभा निवडणुकीत काही राजकीय पक्षाचे पुढारी व नेते गावात येऊन काही भूलथापा पसरवून जनतेमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, परंतु गेल्या पाच वर्षात आपल्या शासनाच्या माध्यमातून माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर भैया यांच्या माध्यमातून गावात अनेक विकास कामे केली आहेत. त्यामुळे काही लोक गावात येऊन गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, अशा पावसाळी छत्र्यांपासून सावधान राहा, असा सल्ला युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी जनसन्मान संवाद यात्रेत गावकऱ्यांना केला आहे. दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी जनसन्मान संवाद यात्रेची सुरुवात कलांडी या गावापासून केली, त्यावेळी ते बोलत होते. या जनसन्मान संवाद यात्रेत विविध विकास कामांचा लोकार्पण, भूमिपूजन व उद्घाटन सोहळा संपन्न झाला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी भगिनींना प्रमाणपत्र देऊन सत्कार व कृषी योजनेतील लाभार्थ्यांचा व घरकुल योजनेतील वैयक्तिक लाभार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला.